नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आलोय आपण रानात आज आणि वातावरण पाठीमागं पाहू शकता तुम्ही, आभाळ आलंय. गव्हर्नमेंटचा रोज इशारा येतोय पुढील तीन तासात मुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस, पण पाऊस काही पडतच नाही. आत्ता थोडंसं बऱ्यापैकी ऊन होतं, आभाळ आलंय आणि हवा भरपूर सुटलेली. हवेचा काही विचारूच नका, भरपूर हवा सुटलेली. म्हटलं चला थोडंसं पाऊस उघडलेला आहे तोपर्यंत सगळीकडे रानातनं जाऊन यावं. काय काय विषय आठ दिवसात कसं काय जरा झालंय. मागच्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आपण पा पाईपलाईन जोडून घेतली. तर म्हटलं बघा पाईपलाईन जोडल्यानंतर आपण सगळे ऊस भिजवले, कारण पाऊसच नव्हता त्यावेळेस. खोडवा वगैरे मोठ्या लागणी, बाजरी वगैरे सगळं आपलं भिजवून झालं. तर म्हटलं बघून येऊ कसं काय विषय काय नाही. पाठीमागं पाहू शकता तुम्ही, आपण खोडव्यास तिथं आलोय आणि ह्या रानातच आपल्याबरोबर मागच्या वर्षी आडसाली लागण होत्या. तर त्यांना आपण खोडवा लागण तुटल्यानंतर विचारलं होतं तो खोडवा ठेवणार आहे का, त्यांनी काय खोडवा ठेवला नाही. परत त्यांनी टोमॅटो केले, ते पाहू शकता बांधावरती आपल्या टोमॅटो सगळे टाकलेत. तर त्याच्यानंतर त्यांनीच आपल्याला सांगितलं असतं त्यावेळेस की आपण लागणच ठेवणार आहे परत आडसाली. तर हा जो आपला खोडवा आहे, आपण खोडवा काय ठेवला नसता, कारण काय झालं असतं, लागण निघून गेल्यानंतर एक दोन तीन महिने थोडं शेणखत वगैरे टाकलं असतं आणि विश्रांती मिळाली असती रानाला, आणि त्याच्यानंतर फ्रेशमध्ये आपण परत आडसाली लागण केली असती, थोडं बरं पडलं असतं. पण ते नाही म्हटल्यामुळं आपण मग हे खोडवा आणि तो बाजूला दिसतोय तो आपण ह्या दोघा तिघांनी इथल्या म्हणजे ह्या सिरीजच्या दोन तीन लोकांनी आपण खोडवा ठेवलाय, कारण आपल्याला रस्त्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे मित्रांनो जायला निघायला. त्याच्यामुळं काय होतं, आजूबाजूला जसे लोकांचं नियोजन असेल तसंच ठेवावं लागेल. ऊस कसा काय पडला आतमध्ये, खोडव्याला काय आहे, थोडीशी हुमणी लागण्याची दाट शक्यता आहे. आता पाऊस काळ कमी आहे आणि तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी. खोडव्याला आपण तोंडाला पाईप टाकले होते मागच्या वेळेस, त्या पाईप आहे ना इथं आतमध्ये ऊसात ठेवल्या होत्या. तर काय ऊस लागलाय पडायला, परत काय पाईप सापडायचे नाहीत. अजून पंधरा दिवसानं जर बघितलं तर पाईप काय काढता येणार नाहीत, म्हणून हे पाईप काढल्या आपण. बांधायला रशीनं आता वाडा आणलंय, बांधून तिकडं खोडव्याच्या तिकडं नेऊन ठेवू. पुढच्या रविवारी त्याला व्यवस्थित आपण ॲडजस्ट करू सगळ्या पाईप टाकून. पाईप घेतले तसे बांधून, रशी नव्हती मग वाड्यानेच बांधले, नेऊन ठेवू तिकडं. चला, असे पाईप हातरून ठेवलेत सगळे. आत्ता माती लावायला येणार नाही त्याच्यावर, सगळे मोकळे हातरून ठेवलेत, कारण ओलं आहे सगळं, चिखल लागतोय सगळा. त्याच्यामुळं थोडंसं वापसा कंडिशन आली की हे सगळं उकरायचं, इथलं मधलं पाईप टाकायचं आणि त्याच्यावरती माती टाकायची, म्हणजे ऊस तुटसपर्यंत काय टेन्शन नाही. दहा साऱ्या आहेत, दहा साऱ्यांच्या सगळे आपण असे पाईप टाकून ठेवलेत, कोणी नेऊ नाही म्हणजे झालं <laughs> चोरा चिलटांनी.
हे ह्याला आम्ही लहानपणी आहे ना पैसा म्हणायचो, पैसा. हे आता बऱ्याच ठिकाणी मला दिसतंय बरं का. आम्ही लहानपणी शाळेत मराठी शाळेत असताना काय करायचो, अशी घ्यायचो आणि जमिनीत पुरायचो <laughs> थोडासा खड्डा करून, आणि नंतर म्हणायचो संध्याकाळी जाताना त्याच्यातनं पैसे होतील, मग पैसे घेऊन जायचे. लहानपणीच्या गोष्टी आत्ता आठवल्या. आठच दिवसात बघा मित्रांनो बाजरी कशी झाली. <laughs> मागच्या रविवारी आपण पाहिली होती तर किती पातळ दिसत होती बाजरी, आणि आता बघा तुम्ही, बुधवारी आपण भिजवली, थोडा युरिया टाकला, म्हणलं फुटवा वगैरे व्यवस्थित होईल म्हणून युरिया टाकून भिजवली. अशी जी वाढली नाही म्हणलं तरी सहा इंच गपदिशी होत चाललीच. आता हिला खुरपायचं होतं, त्याच्यानंतर ज्या दिवशी आपण भिजवली त्याच्यानंतर पाऊस लागून राहिला, तर खुरापणं तर अवघडच झालं काम. आता फुटवा पण आहे साधारणतः चार पाच चार पाच फुटवा आलेला आहे, त्याच्यापेक्षा काय काय यांना जास्त फुटवा आहे. बलवान एकोणपन्नास शून्य तीन आपण पेरलेली ही बाजरी ह्यावेळेस, तर मस्त आहे. जास्त पण दाट असून काय फायदा नाही, मग दाट राहिली की काय होतं, बारीक पडत्यात कणस. गाण्यात आलोय मित्रांनो, आणि शेवटी ऊस पडलाच. <laughs> हे तुम्ही बघू शकता काय झाली परिस्थिती बघा, सगळा रस्त्या ऊस आला मित्रांनो. आता एवढा पडलाय आतमध्ये, तर वाळवी लागली का काय झाला विषय काय माहीत नाही. आता हे बघा हा कधी पडलाय, तर हे ज जर पान पाहिलं आपण वडतोय आपण, आता हे कुठून आहे काय समजायला मार्ग नाही, इकडून असा पडलाय. हे तुम्हाला आतमध्ये दाखवतो बघा. आपण थोडंसं पुढं जाऊन चेक केलं, म्हणलं उचलून वगैरे काय, पण उचलता तर येतच नाही, विषयच नाही उचलायचा. बघा आतमध्ये एवढं वाढलंय की काय विचारायला मार्गच नाही, भयंकर वाढलाय आतमध्ये ऊस. आपण भिजावला, हे बघा इकडून त्याचे रूट्स तिकडे आहेत बघा, तिकडं ते तिकडून जे पडलंय ते असंच इकडं, हे बघा हे इकडं पर्यंत हे असं वरती गेलंय आता.
माझा तर अंदाज आहे पावसानेच पडलेला असावा. बघू आता काय होतंय. सगळा रेलला ह्या बाजूला, कारण वारं पश्चिमेकडून सॉरी हो पश्चिमेकडून पूर्वेकडेच आहे आणि ही जी बाजू आहे ती आपली पश्चिमेकडचीच आहे. आपण बिजावला त्याच्यामुळे थोडंसं मोकळं झालं आणि वारं जास्त सुटलं त्याच्यामुळे पडला. आता दोन शक्यता आहे, एक तर वाऱ्याने पडला किंवा मग हुमणी वगैरे लागला आणि त्याने पडला. हे जर समजा पुढच्या आठवड्यापर्यंत जर बेट हे सगळा ऊस वाळला तर समजायचं मग हुमणीचा कार्यक्रम चालू झाला, कारण शहाऐंशीला शक्यतो हुमणी लगेच लागते. आणि या बाजूचे तुकडे हे बाजू अजून तरी काही पडलं नाही कुठं, कारण वारा अडतं नाही ह्या मोठ्या ऊसामुळे इकडच्या. बघू काय होतंय, वेट अँड वॉच. चला बा साडे अकरा वाजत आले, घरी जाऊ आता. चालत चालतच फिरतोय आपण, कारण पावसामुळे गाडी काही कुठे येत नाहीये. वीर धरणाचं बॅकवॉटर बघा मित्रांनो, धरण जवळपास पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. मागच्या रविवारी आपण पाहिलं असेल किंवा त्याच्या मागच्या एक पंधरा I think पंधरा दिवसापूर्वी साधारणतः चाळीस पंचेचाळीस टक्के धरण भरलं होतं. आता साधारणतः नव्वद क्रॉस केलेलं आहे. याच्यावरनं कळलं आता. हे बघा आपण इथं रोडला आहे, हा रस्ता आणि त्याच्या बाजूला हे इथपर्यंत पाणी आलंय. जवळपास धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. पाऊस मागच्या वीकमध्ये चांगला झालाय, वरती घाट क्षेत्रात भोरला वगैरे त्या बाजूला पाऊस चांगल्या प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळं पूर्ण क्षमतेनं धरण भरलेलं आहे. आता त्या बाजूला थोडासा एक ऊस आहे, त्या ऊसात पण पाणी गेलेलं आहे. त्या बाजूला लोकांनी त्या बाजूला बरेच लोकांनी केलं होतं शेती, ती पण पाण्यात गेलेली आहे. आपण निघालोय आता वीरला श्रीनाथाच्या दर्शनाला. चला जाऊ वीर धरणावर आलोय मित्रांनो आपण. आणि साधारणतः बघा तीन दरवाजे सुटलेले आहेत, टोटल दहा दरवाजे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दरवाजे आहेत टोटल. त्यातले तीन सुटलेत आणि सहा दरवाज्यातनं बघा ओव्हरफ्लो होतोय. हे जे दरवाजे आहेत ना हे त्याच्यातनं बघा वरून पाणी पडतंय. तीन दरवाजे सुटलेले आहेत. विसर्ग पाण्याचा चालू आहे, कारण वर नीरा देवघर पण धरण भरलेलं आहे, त्याच्यामुळं भाटघर जवळपास शंभर टक्के भरलेलं आहे. त्याच्यामुळं दोन्हींचं पाणी इकडं खाली येतंय आणि असं त्याच्यामुळे विसर्ग चालू केलाय नीरा नदीत. तर तिकडं पण तुम्ही पाहू शकता, तेव्हा त्या बाजूनं पण पाणी कॅनलनं फाट्यानं ते पाणी सोडलेलं आहे खाली. आणि हा जो आहे आपण फाटा चालू आहे. थोडक्यात उजवा कालवा डावा कालवा दोन्ही कालवे चालू आहे.